kankavli तालुक्यातील करंजे गावच्या उपसरपंचपदी गजानन गंगाराम करंजेकर यांची बिनविरोध निवड करण्यात आली. करंजे ग्रामपंचायत सदस्य असलेले गजानन करंजेकर हे सुप्रसिद्ध भजनी बुवा असून भाजपचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून माजी सरपंच मंगेश तळगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली करंजे गावच्या विकासासाठी कार्यरत असणार असल्याचे नूतन सरपंच गजानन करंजेकर म्हणाले. मावळते उपसरपंच रमेश शंकर चिंदरकर यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच मंगेश तळगावकर, सरपंच सपना मेस्त्री, ग्रामसेवक ऋतुराज कदम, भाजपा कार्यकर्ते बाळा करंजेकर, संतोष करंजेकर, कांता चिंदरकर, ग्रामपंचायत सदस्य तसेच बूथ अध्यक्ष आणि रोहिदास मित्रमंडळ करंजेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
ग्रामपंचायत करंजे आणि आज उपसरपंचांची निवड आणि यासाठी ग्रामपंचायत करंजे सरपंच श्री सौ सपना संदीप मेस्त्री तसेच ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामसेवक भाऊ कदम साहेब आणि गावातील सर्व ग्रामस्थ या सर्वांनी मला आज उपसरपंचपदी बसून चांगलं योगदान दिलं आणि त्या आज पूर्ण गावामध्ये एक काम करण्याची सुवर्ण संधी दिली. त्याबद्दल सर्व पूर्ण ग्रामस्थांचे आणि इथल्या ग्रामपंचायत सदस्य आणि इथले सर्व कर्मचाऱ्यांचे मी आभारी आहे आणि काम करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल मी सर्वांना शुभेच्छा देतो. आणि पुढच्या वाटचाली म्हणजे पुढचं जे भावी 3 वर्षा कालखंड आहे त्यामध्ये आम्ही चांगल्या प्रकारे आमच्या गावाचा विकास करून चांगला विकास करून आम्ही सगळं चांगलं कामकाज करू अशी ग्वाही देतो आणि इथेच माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज ग्रामपंचायत करंजे येथे उपसरपंच पदाची मीटिंग लावली होती. त्या मीटिंगमध्ये पहिले उपसरपंच सन्माननीय रमेश शंकर चिंदरकर यांनी 2 वर्ष या कालावधीत व्यवस्थितरित्या काम केलं आणि त्यांच्या जागेवर आज गजानन गंगाराम करंजेकर यांची निवड केली, त्याबद्दल त्यांचे मी हार्दिक अभिनंदन करते. सन्माननीय कॅबिनेट मंत्री आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांचेही आभार मानते. त्यांचे आमच्या गावामध्ये करंजे गावामध्ये चांगले सहकार्य आहे. व्यवस्थितरित्या कोणतेही काम असेल तर ते करंजे गावाला प्राधान्य देतात आणि व्यवस्थितरित्या निधी उपलब्ध करून आमची कामं पूर्ण करून देतात. त्याबद्दल त्यांचे मी मनापासून सरपंच या नात्याने मनापासून आभार मानते. तसेच खासदार नारायणजी राणे साहेब यांनी आमच्या कोंडी या माळावर एक गोशाळा बांधून करंजे गावातील ग्रामस्थांना तिथे व्यवसायरित्या काम करण्यासाठी संधी उपलब्ध केलेली आहे. त्यात ग्रामस्थांना आपला रोजगार मिळावा म्हणून त्यांनी इथे माळरानावर एक प्रयत्न केला आहे. त्या प्रयत्नांतून त्यांना यश मिळावं आणि त्यांचं चांगल्यारीत्या ती गोशाळेचा मार्ग उपलब्ध होऊन त्यांनी आपल्या ग्रामस्थांना चांगल्या प्रकारे आपला एक रोजगार उपलब्ध करून दिला आहे. त्याबद्दल मी त्या खासदार नारायणजी राणे साहेब यांचे मनापासून करंजे गावाच्या वतीने सरपंच या नात्याने मी मनापासून आभार मानते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.